मंडणगड तालुक्यात पाले माझ खेडेगाव, निसर्गरम्य नटलेला, गावातून गाडी
लोककला कोण जपायला म्हणत नाही. आम्ही पण मुंबईला, आम्ही पण पुण्यात असतो. आपली कला जोपासणे हे आपलं काम असतं.
पन्नासचा वाटा गालीचे मावऱ्याला ताजा आहे ताजा दाराशी बोलतोय ए बरोबर कवा चाललास?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा शिमग्याचा एक्स्ट्राचा ब्लॉग आहे, ज्यामध्ये आपल्याला अ, शि आमच्या गावामध्ये तर गावातून खेळे येतात, जे शिमग्याचे वेगवेगळे अ, गवळण नमन असे कार्यक्रम प्रत्येकाच्या घरोघरी सादर करतात, तर तो असणार आहे. शिवाय संध्याकाळी काही अ, शिमग्याचे सोंग असणार, तो असणार आहे.
आम्ही खेली आल्या देवाला लक्षाला देवाला भेटवायची आमची एक पद्धत असते.
भेटवतो प्रत्येक पालखीला.
भेटवतोय. तुमची काय म्हणणं आहे? काय नाही ना?
भेटवू शकतो ना.
चला या.
देव देवाला भेटते ते आम्ही काय म्हणणार? ओके.
हो, पाटील भेटवा.
पाटील कोण आहे? पाटील पाटील कोण आहे?
नाही, आमचा काय खेळ आहे.
तुम्ही
तुम्ही पाटलांनी भेटवा.
आपण
पाले पाले.
ही जाग माझा मिरकडे झाला तर निवड काल.
हर हर महादेव बोल.
खाली खाली अंगणात या. एक एक भजन काय?
हो. भजन नाही,
गवळण.
गण गवळण पद.
हम्म, हम्म.
तमाशा.
कुठल्या गावचं तुम्ही?
पाले.
पाले.
चालकोबा देव माझा, ज्यांनी आहे कामराजा राजा.
देव माझा, धन्य आहे कामराज राजा.
चालकोबा देव
माझा, धन्य आहे कामोबा राजा. धन्य आहे कामोबा राजा. धन्य आहे कामराज राजा.
देव नाचवितो या रणात,
देव नाचवितो या रणात.
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी आलो सणा देवारी, तुझ्यासाठी आलो सणा. मुलेच नव्हता रे देवा माझ्या मनात, मुलेच नव्हता रे देवा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आलो सणा देवा रे, तुझ्यासाठी आलो सणा.
तुकाराम गुरु कृपा झाली, तुझ्यासाठी गातोय अमोल माली.
तुझ्यासाठी गातोय अमोल माली. तुकाराम गुरु कृपा झाली, तुझ्यासाठी गातोय अमोल माली. तुझ्यासाठी गातोय अमोल माली. तुझ्यासाठी गातोय अमोल माली.
ए सुरेश नामदेव चालला आता या रणात,
सुरेश नामदेव चालला आता या चरणात. तुझ्यासाठी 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 आलो तुझ्यासाठी आलो सणा. माझ्या मनात मुलेच नव्हता रे देवा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आलो सणा देवा रे, तुझ्यासाठी आलो सणा देवा रे, तुझ्यासाठी आलो सणा.
काय नाव आहे? ना मी आमचं तुकाराम बुवा माळ किरणमाळी वरती कोंडावर, आम्ही गावात
तुकाराम माळे. कुठलं गाव?
पालेगाव.
दारी लावला घेवडा, दारी लावला घेवडा, पाणी घालून वाढवला, पाणी घालून वाढवला.
आमचे बाय खायला किराणी
वेल गेली आकाशी, वेल गेली आकाशी, त्यावर बाजऱ्या मोती, त्यावर बाजऱ्या मोती, मोती काय हरवून गेल्या, मोती काय हरवून गेल्या. देव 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 देव.
अरे आडिओ टेंबर आवाज जरा बसलाय.
तालुक्यात पाले माझे खेडेगाव, मंडणगड तालुक्यात पाले माझे खेडेगाव, निसर्गरम्य नटलेला, गावातून गाडी करते दूर दूर जाय हो, गावातून गाडी करते दूर दूर जाय. मंडणगड तालुक्यात पाले माझे खेडेगाव, मंडणगड तालुक्यात पाले माझे खेडेगाव, निसर्गरम्य नटलेला हाय, गावातून गाडी करते दूर जाय हो, गावातून गाडी करते दूर जाय. दक्षिणेला आहे बघा गावाचा राजा, रामराजा संगे बसलाय तालुका माझा हो, रामराजा संगे बसलाय तालुका माझा हो, रामराजा संगे बसलाय तालुका माझा हो. दक्षिणेला आहे बघा गावाचा राजा, रामराजा संगे बसलाय तालुका माझा हो, रामराजा संगे बसलाय तालुका माझा हो, रामराजा संगे बसलाय तालुका माझा हो. एकदा संकट त्याचे धरूया पाय,
येता संकट त्याचे धरूया पाय,
गावातून गाडी करते दूर दूर जाय हो, गावातून गाडी करते दूर दूर जाय. मंडणगड तालुक्यात पाले माझे खेडेगाव, मंडणगड तालुक्यात पाले माझे खेडेगाव, निसर्गरम्य असे नटलेला, गावातून गाडी करते दूर दूर जाय हो, गावातून गाडी करते दूर दूर जाय.
खेळी आले
मंदिराची पाट पाणी करा त्यांची, पाट पाणी करा त्यांची, चौरंगावर भरल्या वाटे, चौरंगावर भरल्या वाटे, घातली लावणी ओवाळती, ओवाळती एक एक गुण्या गोविंदाचा लेख, शंभो म्हणे राजगडा वचन केली येतील घरा, खेळी येतील वचन देतील, पाट पाणी करून जातील. देव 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 देव.
टाइम भेटला तर पुढच्या वर्षी येऊ.
हो.
छान वाटलं, कला जोपताय आपली.
सांस्कृतिक कला जपली पाहिजे ना, आपली पूर्वीपासून आलेली आहे. आता पाश्चिमात्य संस्कृती जास्त हे होत आहे, लोककला जपत नाही कोण.
हा.
लोककला कोण जपायला म्हणत नाही. आम्ही पण मुंबईला, आम्ही पण पुण्यात असतो.
कला जे जपताय.
आपली कला जोपासणे हे आपलं काम असतं.
हे सगळं प्रत्येक घराला प्रत्येक घराला वेगवेगळं बोलतात.
हा, आपले गाणे आपले स्वतःचे, आपण काय कोणाचे लिहून नाही घेतलेले.
अच्छा, अच्छा.
पण चाळी फक्त आपण येतो, पण गाणे आम्ही स्वतः मी मी आता गाणं बोललो.
कधी बाहेर पडला?
नाही, आता आम्ही जाणार घरी.
आताच घरी.
घरी जाणार.
आपण सिगरेट
कुठली तुमची वाडी?
आमचे पाले खालच्या
तो कोंडावरती आणि खाली
खाली पाले खालच्या आहे ना, तिथं दोनच घरं माळ्यांचे आहेत, बाकी वणे आणि कळवणकर आणि दुर्गवले.
अच्छा अच्छा, ओके ओके.
लोंढे काय?
तर पाटील आम्हीच आहोत, होळीचे वगैरे माळीच आम्ही.
मग तुमचं देव नसतं काय म्हणजे?
देऊळ आहे पण आमची पालखी नसते.
पालखी नसते.
नसते, देव आमचे.
आमचा देव असतो.
हम्म.
आम्ही खेळ येतो.
अच्छा.
दरवर्षी आम्ही
मग गावात तरी तुम्ही पालखी आणता?
नाही नाही, गावात आमच्या बाहेरच्या पालख्या येतात, भरपूर पालख्या येतात.
खेळीत फक्त तुम्ही जाता.
पालखी नाही आपल्याकडे.
हा.
काय म्हणजे आमच्या
दरवर्षीप्रमाणे आम्ही खेळ येतो.
हम्म.
त्या पद्धतीने आम्ही
काय माहितीये का, पालखी आमचे काय नाही आहे, आमच्या देवाला डोळा एक एक रात्रीमध्ये पाहिजे, कुठला म्हणजे
निगडीचा
तो भेटत नाही असं आहे. म्हणजे लोकांना लय प्रयत्न केला.
एक रात्री.
एका रात्रीत तयार करायचा
एका म्हणजे तो तयार पाहिजे एक रात्री.
हम्म.
आणि तो पण कसला आपल्या ह्याचा निगडीचा बाकी कुठला चालत नाही.
निगडीचा पाहिजे. डोळा पूर्ण पालखी तयार त्यामुळे
निगडीचा?
असं आहे. त्यामुळे सांगितलं, तो विषयच नाही आपल्या करायचा, आपला हा खेळ न्यायचा.
ते जमलं नाही, त्यामुळे आम्ही
तरी आता
नेहमीप्रमाणे देवाच्या आता जे लोक लोक परंपरा किंवा लोकसंस्कृती असेल त्या पद्धतीने आम्ही आमच्या ज्या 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 जोपासल्या, आमच्या वाडवडिलांनी जे जोपासले त्या पद्धतीने आम्ही आमचा खेळ आम्ही नेहमीप्रमाणे घेऊन येतो.
खूप सिरियल केले.
आता आम्ही आणि आणि केळशी हा घेऊन आलो.
उटंबर, आळे, केळशी.
घेऊन आलो. घेऊन आल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या गावात आम्ही आलो.
हम्म.
तुमच्या गावात आल्याच्या नंतर
तुमच्या गावात यायचे आम्हाला म्हणजे हे पण नव्हतं, पण आज भाग्य लाभलं, या गावी आलो, वर्षाने खेळलो, हे भाग्य लाभलं आम्हाला की आम्ही आम्ही चुकी आम्ही आमच्या
बरोबर. नाही, बरं आहे, चांगलं आहे. तुम्ही म्हणजे कला जप जोपासता ना.
देवानेच आम्हाला कौल दिला असेल की ह्या गावात जाऊया.
बरोबर.
आम्हाला या गावात यायचं पण नव्हतं, पण आम्ही आलो.
सोंग आलेला आहे, सोंग सोंगाचा गाणं आला पाहिजे. बोला बोला.
चिरकर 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 तुझा हिरकर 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 तुझा फिफ्कर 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 तुझा हसतय गालान शोभतय नका, केसान चांदणी तोरण रेटा, गुलाब झुलतय वाऱ्याशी वटा, गुलाब कोणशी माझ्या वटा.
हा मग फरमाईश फरमाईश आहे.
गोमू सांगते ना.
गोमू सांगते ना.
बघा इथे सोंग आलेलं आहे, शिमग्याचं सोंग.
ठीक आहे, हे दुसरी आहे.
अरे घे.
मग काय गाणं गाणं बोल, चांगलं आहे गाणं. हा मग.